शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते प्रकाश सुर्वे यांनी काल उत्तर भारतीयांच्या एका मेळाव्यात अशा पद्धतीचं विधान केलं, जिथं ते म्हणाले की एक वेळ आई म्हणजे मराठी मेली तरी चालेल, पण उत्तर भारत जगला पाहिजे. त्यांनी नक्की काय विधान केलेलं होतं ते तुम्ही जर ऐकलं नसेल अजून तर हा व्हिडिओ जरूर बघा.
उत्तर मेरी, मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो, यही मैं कहूंगा और मेरे दो शब्द खत्म करूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी भाषा, मराठीतल्या म्हणी आणि त्या मराठीतल्या म्हणींचा अर्थ यांची अतिशय बेचव अशी भेसळ आणि त्यात त्यांचं स्वतःचं लॉजिक घालून त्यांनी इतकी बेचव भेसळ केली की त्यांना त्याची कल्पनाच आली नाही की आपण कोणता वाद येणाऱ्या काळात ओढून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे प्रकाश सुर्वेंनी हेही दाखवून दिलं की महाराष्ट्रातली जी शिवसेना होती त्या शिवसेनेचं कशा पद्धतीनं मराठीच्या मुद्द्यावरती अधपतन होत चाललंय. मराठीचा मुद्दा शिवसेनेने सोडून दिलाय काय, असा प्रश्न या निमित्तानं विचारावासा वाटतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया की प्रकाश सुर्वेंनी असं विधान का केलं, एका शिवसेनेच्या नेत्यानं अशा पद्धतीचं विधान तेही मुंबईमध्ये करणं, ही अशा पद्धतीची गोष्ट का महाराष्ट्रात घडते आहे, या सगळ्या गोष्टींचा अर्थ लावण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये करूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 19 जून 1966 याच दिवशी मुंबईमध्ये शिवाजी पार्कवरती बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. मुंबईमधल्या मराठी माणसाला टिकवून ठेवण्यासाठी, त्याला नोकऱ्या मिळवून देण्यासाठी आणि मुंबईमध्ये दक्षिण भारतीयांची आणि उत्तर भारतीयांची जी मुजोरी वाढत चाललेली होती, ज्या पद्धतीचा दबदबा वाढत चालला होता आणि सगळ्या एक प्रकारे मुंबईवर जसा कब्जा घेण्याचा प्रयत्न हे सगळे लोक करत होते, त्याच्या विरुद्ध मराठी माणसांचा एल्गार म्हणजे शिवसेना होती. आणि म्हणून शिवसेनेला या महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांनी एक प्रकारे मान्यता दिलेली होती की मुंबईमध्ये जो मराठी माणूस टिकला तो शिवसेनेमुळे टिकला, तो बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे टिकला. हे महाराष्ट्रातले सर्व पक्षीय नेते खाजगीमध्ये आणि कधी कधी उघडपणे देखील मान्य करतात. पण त्याच शिवसेनेची आत्ता कमान आहे एकनाथ शिंदेंच्याकडं आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षामधले हे आमदार आहेत मागाठणे या मुंबईतल्या एका मतदारसंघाचे. प्रकाश सुर्वे हे मुंबईतल्या उत्तर भारतीयांच्या मेळाव्यात बोलताना अशा पद्धतीनं बोलून गेले की जणू काही त्यांना मतदान करणारे सगळे लोक उद्या उत्तर भारतीयच असणार आहेत की काय, असं त्यांचं विधान ऐकून वाटायला लागलं. पहिल्यांदा समजून घेऊया की प्रकाश सुर्वे जे काही बोलले, म्हणजे मराठी ही माझी आई आहे आणि उत्तर भारत ही माझी मावशी आहे, याच्या मागचा एक अर्थ समजून घेऊया की त्यांना नक्की काय म्हणायचं होतं आणि ते काय बोलून गेले.
पहिली गोष्ट म्हणजे ते असं म्हणाले की मराठी ही माझी आई आहे आणि उत्तर भारत ही मावशी आहे. म्हणजे मला इथं लॉजिकली हे कळत नाही की मराठी जर आई असेल तर एकतर हिंदी मावशी असायला पाहिजे किंवा दुसरी कुठली तरी भाषा असायला पाहिजे. उत्तर भारत, अख्खा उत्तर भारत कशी काय मावशी असू शकतो? आणि त्यांना हिंदीच म्हणायचं असेल असं आपण गृहीत धरून हा व्हिडिओ करूया. पण इथं देखील हिंदी म्हणजे उत्तर भारत असं समजायचं कारण नाही, कारण उत्तर भारतामध्ये भोजपुरी आहे, बुंदेली आहे, गढवाली आहे, अशा कितीतरी भाषा आहेत ज्या उत्तर भारतातले लोक बोलतात, त्या तिथल्या लोकांच्या मातृभाषा आहेत आणि त्या हिंदीमुळे धोक्यात आलेल्या आहेत. असं असताना देखील उत्तर भारत ही माझी मावशी आहे हे म्हणणं म्हणजे हास्यास्पद आहे. पण तरी देखील आपण हिंदी असं कन्सिडर करूया आणि पुढे जाऊया. तसं जरी असेल तरी कुमार विश्वास सारखे काही लोक, काही हिंदीवर प्रेम करणारे लोक कधी कधी असं म्हणतात की हिंदी मेरी मातृभाषा है और मराठी मेरी मौसी है, असं म्हणण्यात काही चुकीचं देखील नाही. आणि मराठी माझी आई आहे आणि हिंदी माझी मावशी आहे असं म्हणण्यात देखील काही गैर नाही. पण मराठीमध्ये जी एक म्हण आहे, माय मरो आणि मावशी जगो, या म्हणीचा शब्दशः अर्थ मराठी विरुद्ध हिंदी किंवा मराठी विरुद्ध उत्तर भारत याला लावणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. आणि इथं ही लॉजिकल फॅलेसी तर आहेच, पण इथं हेही लक्षात येतंय की या व्यक्तीला समोर बसलेल्या लोकांना खुश करणे सोडून दुसरा काहीही उद्देश नव्हता. कारण माय मरो आणि मावशी जगो या वाक्याचा किंवा या म्हणीचा शब्दशः अर्थ घ्यायचा आहे, कारण हे लॉजिक फक्त आई आणि मावशी या एकाच नात्याला लागू शकतं, इतर कोणत्याही नात्याला किंवा इतर कोणत्याही दुसऱ्या अनॉलॉजीमध्ये या म्हणीचा वापर करता येत नाही. तुम्ही करून बघा, प्रयत्न करून बघा, कुठंही आई आणि मावशी या लॉजिकचा आणि या म्हणीचा वापर करता येत नाही. पण या आमदार महाशयांनी अशा प्रकारचा हा वापर केला आणि ते फसले. पण त्यानंतर मग प्रकाश सुर्वेंना याची जाणीव झाली की आपण महाराष्ट्रात राहतो, त्यात आपण शिवसेनेचे नेते आहोत, त्यात त्यांना जाणीव झाली की महाराष्ट्रात मराठीची कदर करणारे, मराठीबद्दल प्रश्न विचारणारे अनेक पक्ष आहेत, अनेक नेते आहेत, त्यांना उत्तर द्यावं लागेल, मराठीतल्या बोलणाऱ्या किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना उत्तर द्यावं लागेल. त्यानंतर मग त्यांनी सर्वासर्व केली आणि ते म्हणाले की मला जे बोलायचं होतं ते मी अनावधानानं चुकीचं बोलून गेलो आणि याबद्दल मी लोकांची माफी मागतो. पण अशा पद्धतीनं लोकांची माफी मागून हा प्रश्न मिटणार नाही, कारण या एक वाक्य बोलताना तुम्ही याची तयारी दाखवली की उद्या मराठी भाषा मेली तर आपला प्लॅन बी काय असेल हे तुम्ही या वाक्यातून दाखवून दिलं आणि हा यातला सगळ्यात मोठा धोका आहे. याच्यावरती मग नंतर मनसेच्या अमित ठाकरेंनी टीका केली. त्यांनी म्हटलं की जे काही ते बोलले ते अत्यंत लाजिरवाणं आहे आणि ते खरोखर लाजिरवाणं आहेच, कारण त्यांनी इथं स्पष्टपणे हे दाखवून दिलं की मराठी भाषा जर उद्या नसेल तर या महाराष्ट्रातले नेते काय करू शकतात किंवा त्यांची पुढची स्टेप काय असेल.
यानंतर मग अंबादास दानवे जे शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांनी टीका केली, हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली. या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या असल्या पण जे काही प्रकाश सुर्वे बोलून गेले ते मराठीचं कधीही न भरून येणारं नुकसान ते त्यांच्या एका वाक्यात करून गेले, कारण त्यांनी या महाराष्ट्रात राहणाऱ्या उत्तर भारतीयांना दाखवून दिलं की मराठी माणूस देखील वाकू शकतो त्यांच्या एकीपुढं. पण या मुद्द्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी या प्रश्नावरती उत्तर देणं अपेक्षित आहे, कारण महाराष्ट्रात मराठीबद्दल तेही शिवसेनेचा नेता अशा पद्धतीची वाक्य बोलत असेल तर हे एक अत्यंत घाणेरडं, लाजिरवाणं लांगुलचालन आहे आणि ते महाराष्ट्रात कुठल्याही नेत्यानं, कुठल्याही पक्षाच्या नेत्यानं करणं अपेक्षित नाही, त्यातल्या शिवसेनेच्या नेत्यानं तर करणं अजिबात अपेक्षित नाही. असं असताना हे नेते अशा पद्धतीची वाक्य का बोलत आहेत? दुसरी गोष्ट म्हणजे इथं आपण हे कन्सिडर करून चालूया की भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेस हे दोन्ही देखील राष्ट्रीय पक्ष आहेत. त्यांचा पक्ष जसा महाराष्ट्रात आहे तसा बिहारमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये देखील आहे. त्यामुळं ते अशा प्रश्नावरती कधीही स्पष्टपणे भूमिका घेणार नाहीत. त्यांची उत्तरं नेहमी बोटचेपी असणार आहेत आणि त्यांच्या भूमिका देखील तशाच पद्धतीच्या असणार आहेत. पण महाराष्ट्रातले जे शिवसेना पक्ष आहे किंवा ठाकरेंचा शिवसेना आहे किंवा मनसे आहे, या पक्षांनी या मुद्द्यावरती आवाज उठवला पाहिजे आणि इथं या नेत्यांची काहीतरी अकाउंटेबिलिटी फिक्स केली पाहिजे. त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, या मराठी भाषेला तुम्ही राईट ऑफ करून चालत आहात असं या एका वाक्यातून लक्षात येतंय. आणि मागच्या काही दिवसातलं शिवसेनेच्या शिंदे गटाचं वक्तव्य बघता किंवा ते ज्या पद्धतीने वागतायत ते सगळं बघता असं कधीतरी वाटायला लागतंय की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रचार करताना, हिंदुत्वाचा मुद्दा पुढे रेटताना मराठीचा म्हणजे आईचा बळी दिला जातोय की काय, असं या नेत्यांची काही वक्तव्य पाहिल्यानंतर लक्षात येतं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व पक्षीय नेत्यांनी मराठीच्या मुद्द्यावर सिरियस झालं पाहिजे आणि विशेषतः ठाकरे गटानं किंवा MNSनं या मुद्द्याला सिरियस घेतलं पाहिजे आणि या मुद्द्यावरती प्रकाश सुर्वेंची कानउघडणी केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यानं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि फक्त माफी मागून सोडून देणं हे योग्य आहे का, ही पहिली गोष्ट. आणि या नेत्यांना या साध्या गोष्टीची कल्पना नाही की कुठलीही भाषा ही फक्त भाषा नसते, तर तिथली ती संस्कृती असते, त्या भागाचा इतिहास असते. या सगळ्या गोष्टी फक्त ती भाषा घेऊन पुढे जात असते. अशा वेळी भाषेचं मरण चिंतनं किंवा भाषा मेली तर चालेल असं म्हणणं हे योग्य आहे का, ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.